नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
सराईत गुन्हेगार असलेल्या भारती साहेबराव अहिरे उर्फ जोशी नामक महिलेनं Janasthan Hindu Times या वाहिनीच्या संपादकांवर खोटे गुन्हे दाखल करून अडकवण्याचा प्रयत्न केला. तिच्या गुन्ह्यांची नेहमीच पोलखोल करणारे निर्भीड पत्रकार विनोद पवार यांनी काही दिवसांपूर्वीच या महिलेच्या जाचाला कंटाळून विभागीय महसूल कार्यालयाबाहेर आमरण उपोषण केलं होतं, परंतु विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम आणि पोलिसांच्या मध्यस्थीनं पवार यांनी हे उपोषण मागं घेतलं होतं. तसं सदर महिलेवर आम्ही लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करू असं आश्वासनही त्यांनी दिलं, परंतु या आश्वासनाची अंमलबजावणी तर झालीच नाही. या उलट या महिलेनं विनोद पवार तसंच त्यांच्या कुटुंबियांना शारीरिक तसंच मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे पवार कुटुंबीय भारती जोशी उर्फ आहिरे नामक महिलेच्या प्रचंड दहशतीखाली वावरत आहे. एवढ्यावरच न थांबता भारती आहिरे हिची मुलगी सुप्रिया अग्रवाल उर्फ साहेबराव आहिरे हिनं विनोद पवार यांच्यावर आमच्या विरुद्ध खोट्या बातम्या प्रसारित करतो म्हणून त्यांच्यावर त्यांच्याच घरात चोरी केल्याचा खोटा गुन्हा उपनगर पोलीस ठाण्यात दाखल केला. उपनगर पोलिसांनी कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता खोटा गुन्हा दाखल कसा काय केला असा प्रश्न पवार यांनी विचारला असता त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली.
जर तुम्ही व्यवस्थित येणार तर आम्ही पोलीस झालं तर
मग आम्ही काही चोरी केली असं म्हणायचं तुम्हाला?
ते तुम्ही सिद्ध करायचं.
मग 5 वर्षाने माझ्या घरात काय चोरी करणार आहे मी?
चला हे तुम्ही कोर्टात सिद्ध करायचं. तपास चालू आहे, तपासात सहकार्य करणं तुमची ड्युटी आहे. जर नाही केलं तर मग मला इकडे फोन करून काम करावं लागेल. यावेळी तुम्हाला इथं तमाशा झाला का?
काल तुम्ही किती तमाशा केला?
दरवाजा उघडायचा ना मग.
पण काय थोडंसं या किती
काय असतं? काय असतं? काय असतं? तुम्ही जर का दरवाजा उघडला तर काय करणार आम्ही? तशी वापर करायला तर पोलिसांनी.
पोलीस या प्रकरणी महिलेच्या सांगण्यावरून नाहक त्रास देत असल्याचा आरोपही पत्रकार विनोद पवार यांनी केला. यामुळे पोलिसांची भूमिका ही संशयास्पद दिसून येते. पोलीस दाद देत नसल्यानं विनोद पवार यांनी मुंबई मंत्रालयावर आत्मदहनाचा इशारा दिला. यास उपनगर पोलीस ठाणे तसंच पोलीस प्रशासन जबाबदार राहील असंही पवार यांनी सांगितलं.
सराईत गुन्हेगार भारती उर्फ जोशी साहेबराव आहिरे व तिची मुलगी सुप्रिया अग्रवाल उर्फ साहेबराव आहिरे या दोघी मायलेकी सरळ व सराईत व मर्डरर असून या दोघी मायलेकी विरुद्ध मी Janasthan Hindu Times पत्रकार असल्यामुळे सराईत यांच्या न्यूज चॅनलवर न्यूज लावत असल्यामुळे यांनी मला मारून टाकण्याची धमकी दिल्यामुळे मी आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या इथं उपोषण केले होते. पोलीस प्रशासन यांच्याविरुद्ध उपोषण केल्यामुळे पोलिसांनी भारती साहेबराव व सुप्रिया साहेबराव यांना मध्यस्थी घेऊन माझ्याच घरात मी माझ्या न्यूज चॅनलच्या ऑफिसमध्ये मी चोरी केली असा माझ्यावर खोटा गुन्हा पोलीस प्रशासनाने नोंदवून मी त्यांना विचारणा केली असता पोलीस प्रशासनाने मला उडवाउडीचे उत्तर दिले व माझ्या रात्री बेरात्री व माझ्या घरी येऊन माझ्या पत्नीला व माझ्या मुलाबाळांना हॅरेस करत असून त्यांना दिवस दिवसभर पोलीस स्टेशनमध्ये नेऊन बसवत आहे आणि त्यांना दम देत आहे की आम्ही तुम्हाला, तुम्ही चोर आहे, तुम्हाला आम्ही या गुन्ह्यात अटकून तुमचा नायनाट करू व तुझा न्यूज चॅनल आम्ही संपवून टाकू असा उपनगर पोलीस स्टेशन मला वारंवार दम देत असून आणि उपनगर पोलीस स्टेशन विरुद्ध मी नेहमी बातम्या लावत असल्यामुळे उपनगर पोलीस स्टेशनच्या मनात राग व द्वेष माझ्याबद्दल आहे. पण माझा प्रखर व माझ्याकडे इव्हिडंट असलेल्या बातम्या मी नेहमी लावत राहतो आणि राहणार आहे. यानंतर माझी भूमिका अशी आहे, माझे पत्रकार बांधव मुंबई येथे मंत्रालय येथे मला न्याय जर नाही भेटला तर मी स्वतः तेथे आत्मदहन स्वरूपाचं आंदोलन आम्ही सर्व मिळून पत्रकार बांधवांनी ठरवलेलं आहे आणि आम्ही ते करणार आहे. आणि जर मला उपनगर पोलीस स्टेशननी न्याय नाही दिला तर मी त्यांच्याविरुद्ध आत्मदहन करण्याचा इशारा देत असून याला जबाबदार उपनगर पोलीस स्टेशन व प्रशासन राहणार आहे. मुख्य संपादक विनोद पवार.
News bureau, Janasthan Hindu Times, Nashik.